शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने कांदा पेरणी करत आहोत. मागच्या वेळेस आपण पावसाळी कांदा येलोरा कांदा पेरला होता, परंतु अतिशय खराब कांदा हा येलोरा आपल्याला उत्पन्न भेटलं होतं, कारण त्याला कलर भेटला होता. त्यामुळे आपण ह्यावेळेस कांद्याचं बियाणं चेंज केलेलं आहे. आपण नामदार सीडचं जी एस, एक मिनिट मला दाखवतो मित्रांनो, नामदार सीडचं आहे, व्हेजिटेबल सीड्स एन एस एकशे एक. हा पावसाळी कांदा आपण ट्रॅक्टर सहाय्याने पेरणी करत आहोत. तर लवकर त्याचा देखील आपण उगवण्या उगवण्याची क्षमता कशी आहे, कांदा किती मोठा होतोय याविषयी आपण सविस्तर असा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे तुम्ही नक्कीच येणारा प्रत्येक माझा व्हिडिओ तुम्ही पहा.
आबा, तुम्ही तुम्हाला तापड करा म्हणजे तात्याची ऐका आता.
हम्म.
कागद ह्याच्यात टाकल्यात बघ, वजनाला केलंय का काय मला कळा नाही.
शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टरच्या सहाय्याने अतिशय कमी प्रमाणात कांद्याचं बियाणं लागतं. एकरी दीड ते दोन किलो कांदे बियाणे या ट्रॅक्टरच्या सहाय्याने तुम्ही एकरमध्ये पाडू शकता. पावसाळी कांद्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे वातावरण झालेलं आहे मित्रांनो. पाऊस देखील दोन तीन दिवस आता कंटिन्यू सांगितलं आहे, त्यामुळे आपण कांदा हा पेरून घेत आहे. तुम्ही देखील कांदा पेरला नसेल तर लवकरात लवकर कांदा पेरून घ्या. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण कांदा पेरून घेतलेला आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांना शेअर करा. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.